दिव्यमराठी दैनिक वृत्तपत्र समूहाकडून पक्षी बचाव अभियान. नाशिक. सध्या परिस्थितीत उष्णतेचे प्रमाण अतिशय वाढलेले असून त्याचा परिणाम आपणाला सर्वत्र दिसून येत आहे. मनुष्यप्राणी स्वतःसाठी अन्न आणि पाणी किमान निर्माण तरी करू शकतो. शहरी भागात विकासाच्या नावाखाली झालेली झाडांची कत्तल, त्यामुळे मात्र चिमुरडे पशुपक्षी बेघर झाले. हे पशुपक्षी कुठेतरी निवारा शोधण्यासाठी धडपड करताना दिसतात. त्यातच चिमणी हा पक्षी सध्या निसर्गातून विलुप्त होत चाललाय की काय अशी परिस्थिती आहे. त्याच अनुषंगाने दैनिक दिव्य मराठी वृत्तपत्र समूह अंतर्गत पक्षी बचाव मोहीम सर्वत्र राबविण्यात येत आहे. पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी आणि खाद्यासाठी शहरात सर्वत्र रहिवासी परिसरामध्ये जनजागृती करून छोटी छोटी भांडी वाटप करण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने सहा मे रोजी अनाथांची माय म्हणून नावलौकिकास आलेल्या मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रम संचालिका सौ ललिताताई नवसागर यांनाही या उपक्रमात सामील करून घेत दिव्यमराठी दैनिक वृत्तपत्र समूहाचे Shri Mukund Narkhede, H R admin Shri Sachin Bedis, brand manager यांनी पक्ष्यांची पाणी पिण्यासाठी आणि खाद्य खाण्यासाठी लागणारी साधारणतः पाचशे भांडी वाटप केली. सौ ललिता नवसागर यांनी देखील या मोहिमेचा एक भाग म्हणून म्हाडा कॉलनी येथे स्वतः जाऊन स्थानिक महिलांमध्ये जनजागृती करून स्थानिक महिलांना भांडी वाटप करत पक्षी बचाव मोहिमेत सामील करून घेतले. दिव्य मराठीचा हा अतिशय स्तुत्य उपक्रम असून नागरिकांमधून सर्वत्र वाखाणण्यात येत आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती नारी शक्ती संघटनमधील अध्यक्ष उषा कदम, उपाध्यक्ष वंदना मते, सेक्रेटरी माधुरी बोरसे सह अनेक महिला उपस्थित होत्या. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.